नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये तणावग्रस्त आयुष्य जगत असताना ते कमी करण्यासाठी काय उपाय आहेत ते जाणून घेणार आहोत. धावपळीच्या या आयुष्यात तणाव ही एक खूप मोठी समस्या आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीने तणाव निर्माण होतो आणि तणावाने अनेकदा दैनंदिन जीवनावर खूप खोलवर परिणाम पडतो. तणाव दीर्घकाळ राहिल्यास कधीकधी चिंतेचे रूप धारण करतो. त्यामुळे मानसिक आजाराचेही बळी पडण्याची शक्यता असते. एकाग्रता लोप पावणे, डोकेदुखी सुरू होणे, थकवा वाटू लागणे, चिडचिडपणा येणे अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. हा तणाव लवकरात लवकर घालवणे खूप जास्त गरजेचे आहे. कधीकधी तणाव वाढल्यास लोक मद्य, ड्रग्स, धूम्रपान सेवन सुरू करतात. त्यामुळे तात्पुरते बरे वाटत असेल तरी तणाव कायमस्वरूपी दूर होत नाही. त्यामुळे तणाव दूर करण्यासाठी आपली जीवनपद्धती बदलण्याची गरज असते. त्यावरचे काही उपाय. 1. स्वतःसाठी थोडा वेळ काढून योगासने आणि हलका व्यायाम करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे मन प्रसन्न वाटेल आणि तणाव दूर होईल. 2. दीर्घ श्वास घ्या. त्यामुळे शरीरात ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. शरीरातील स्नायूवरील ताण कमी झाल्याने त्यामुळे तणाव कमी होण्यास मदत होते. 3. घरच्यांसोबत वेळ घालवा. मित्रांना फोन करा. मित्रमैत्रिणींशी आणि आवडत्या व्यक्तींशी मनसोक्त अशा गप्पा मारा. त्यामुळे मनातील ताण कमी होतात. 4. आपला छंद आपला तणाव कमी करण्यास मदत करतो. वाचन, लेखन किंवा कोणत्याही छंदासाठी थोडा वेळ काढा. स्वतःची करमणूक करा. लक्ष त्याकडे केंद्रित केल्याने तणाव हलका होण्यास मदत होते. 5. झोप ही आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाची बाब आहे. योग्य आणि आवश्यक ती झोप घेतल्याने तणाव कमी होतो. त्यामुळे आवश्यक ती झोप घेणे गरजेचे.